आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये.
नमस्कार. शारदीय नवरात्री उत्सव बावीस सप्टेंबर रोजी सुरू होत आहे आणि त्यानिमित्ताने घट कसा बसवायचा ते पाहूयात.
इथे सप्तधान्यामध्ये आपण खंडित झालेले धान्य असतात ते बाजूला करायचे आहेत आणि जे अख्खे टवटवीत ताजे धान्य आहे तेच आपल्याला इथे पेरणीसाठी घ्यायचे आहेत. त्यामध्ये बघा आपण इथे तांदूळ, वरई, ज्वारी, हरभरा, मूग, सातू, पांढरे तीळ अशा प्रकारे सात प्रकारचे सात धान्य आपण इथे घेतलेले आहेत. त्याला सतनाजा म्हणून देखील संबोधले जाते.
आपण इथे एक पत्रावळी घेतलेली आहे. जर तुमच्यामध्ये परंपरा असेल पत्रावळीमध्ये घट बसवण्याची तर तुम्ही पत्रावळी घेऊन यामध्ये हळदी कुंकू वाहून माती भरून घेऊ शकता आणि पत्रावळीच्या खाली तुम्ही एक ताट घ्यायचं आहे, म्हणजे तुमचा घट उचलताना नवव्या दिवशी तो तुम्हाला सहजरित्या उचलला जाईल. आणि या पद्धतीने जर तुमच्याकडे परडी किंवा टोपली असेल तर तुम्ही यामध्ये देखील गोमूत्र आणि शेणाने सारवून त्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत आणि नंतर त्यामध्ये सर्व माती भरून घ्यायची आहे आणि त्यामध्ये घट बसवायचा आहे. तर
मी इथे मातीच्या कुंडीमध्येच घट बसवणार आहे. तर इथे मी कुंडी व्यवस्थित पेंट करून घेतलेली आहे आणि या कुंडीमध्ये सुरुवातीला हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे आणि मगच त्यामध्ये माती भरून घेतलेली आहे. तर माती जशी आहे तशीच आपल्याला वापरायची आहे, चाळणीने चाळायची नाही किंवा धुवायची नाही. तर या पद्धतीने आपण तिला मधोमध एक कलश ठेवण्यासाठी जागा करून घेणार आहोत, म्हणजे आपला कलश इथे स्थिर राहील, तो हलणार नाही. तर पहा आपण इथे कलशासाठी जागा करून घेतलेली आहे अशा पद्धतीने.
तर जो कलश आहे त्यावरती मी इथे स्वस्तिक काढून घेतलेला आहे. तुम्ही कुंकवाने किंवा हळदीने देखील इथे स्वस्तिक काढू शकता आणि स्वस्तिक हा रेषा ओढताना बाहेरूनच आतमध्ये रेषा ओढूनच काढायचा आहे. स्वस्तिकच्या ब्रह्मस्थानात कट मारायचा नाही, नेहमी रेषा बाहेरून आत ओढायच्या आहेत. तर पहा, आपण इथे व्यवस्थित असा कलश मधोमध ठेवून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर कलशावर मी इथे फुलं देखील काढून घेतलेली आहे. इथे मी ॲक्रेलिक कलरने कलश पेंट करून घेतला होता. तर सुरेख असा आपला कुंडी आणि कलश इथे दिसत आहे. तर आपण इथे कलशामध्ये प्रथम हळदी आणि कुंकू वाहून घेणार आहोत आणि कलशाला देखील पाच पाच बोटे त्याची लावून घेणार आहोत. तर इथे मातीचा कलश वापरतात, कारण की मातीच्या कलशामधून जे आपण धान्य पेरत असतो त्यासाठी पाणी पाझरत असते, म्हणजे थोडासा ओलावा धान्याला मिळत असतो, त्यासाठी इथे मातीचा कलश वापरला जातो. हळदी कुंकवाबरोबर आपण इथे हळकुंड घेतलेला आहे, लेकूरवाळ हळकुंड घ्यायचं आहे आणि इथे सुपारी देखील घालून घ्यायची आहे, विलायची घालायची आहे, माता लक्ष्मीला अतिप्रिय आहे. आणि इथे एक रुपयाचं नाणं देखील घालून घ्यायचं आहे. आता राहिल्या त्या अक्षदा, इथे अक्षदा घालायच्या आहे आणि जी तुमच्याकडे काही फुले असतील तर फुलाच्या पाकळ्या करून थोड्याशा घातल्या तरी देखील चालतील, गुलाब वगैरे किंवा झेंडू. तर इथे नागिनीची म्हणजेच विड्यांची पाने आपण घेतलेली आहे, पाच पाने आपल्याला कळशावरती ठेवून घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने आपण इथे पाच पाने ठेवून घेतलेली आहेत. तर आपण इथे श्रीफळ घेतलेला आहे आणि तो कसा ठेवायचा हे आपण पुढे पाहूयात. तर आपण इथे सप्तधान्य जे घेतलं होतं ते संपूर्ण आपण इथे मिक्स करून घेणार आहोत. तर सप्तधान्य घेताना काळजी घ्या, तर तुटलेलं किंवा खंडित झालेलं कुठे कुजलेलं धान्य वापरायचं नाही, तर फ्रेश धान्य वापरायचं आहे. फ्रेश धान्य असं वापरलं की त्याला अंकुर लवकर फुटतात आणि आपला घट देखील हिरवागार आणि दाटसर येतो. तर पहा, एकदम हलक्या हाताने आपल्याला सप्तधान्यांची पेरणी करायची आहे. अशा पद्धतीने एकदम हलक्या हाताने आपल्याला इथे धान्य सोडत जायचे आहे आणि पुन्हा आपण त्यावरती मातीचा लेअर देणार आहोत आणि आपण इथे दोन ते तीन लेअर लावून घेणार आहोत. थोडंसं आपल्याला तुरळक तुरळकच धान्य टाकायचं आहे. तर एक धान्याचा आणि मातीचा लेअर आपला पूर्ण झालेला आहे. अगदी हलक्या हाताने आपण सोडलेला आहे. तर आपण इथे आता दुसरा लेअर इथे धान्याचा घेऊयात लावून. तर व्हिडिओ तुम्हाला ज्या पद्धतीने दिसत आहे त्या पद्धतीने तुम्ही करा. तर आपण यावरती देखील इथे मातीचा लेअर देणार आहोत अगदी हलक्या हाताने.
आपण इथे अगदी हलक्या हाताने मातीचा लेअर देऊन घेतलेला आहे. माती दाबायची नाही, तर हलक्या हाताने टाकत जायची आहे व्यवस्थित. तर आता आपण इथे घटाला व्यवस्थित म्हणजे धान्याला पाणी घालून घेणार आहोत. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला इथे पाणी घालायचं आहे हाताने. एकदम जास्त पाणी असं ओतायचं नाही किंवा कमी पडेल असं देखील ओतायचं नाही. एकदम अगदी एक फुलपात्र भरून आपल्याला इथे पाणी लागणार आहे एवढ्या कुंडीसाठी. ते पण आपण अशा पद्धतीने हळूवारपणे शिंपडत आहोत. जसं शेतीला ठिबक सिंचन चालू असतं त्या पद्धतीने एकदम हळूवारपणे आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. जर तुम्ही एकदम पाणी ओतलं तर आतमध्ये चिखल होईल आणि घट व्यवस्थित येणार नाही, त्याला व्यवस्थित कोंब येणार नाही. तर काळजी घ्यायची आहे, व्यवस्थितरित्या हाताने पाणी घालायचं आहे अगदी अलगदपणे, किंवा तुम्ही इथे झेंडूचं फूल पाणी घालण्यासाठी वापरलं तरी देखील चालेल. आपण इथे श्रीफळ घेतलेला आहे आणि तो कसा ठेवायचा ते पाहूयात. तर पहा, श्रीफळाचा हा जो शेंडीचा भाग आहे, म्हणजे आपण झाडाचा नारळ तोडतो तो भाग आणि हा पाठीमागचा भाग, तर अशा पद्धतीने उलटा नारळ कलशावर ठेवायचा नाही, नेहमी शेंडीचा भाग वरती करायचा. तर आमच्यामध्ये सम्मुख ठेवण्याची पद्धत आहे नारळाची. तर पहा तो कशा पद्धतीने मी ठेवते आणि तुमच्यात ज्या पद्धतीने परंपरा चालत आलेली आहे तुम्ही त्या पद्धतीने ठेवा. तर जे नारळाचं मुख असतं ते पूजा करताना आपल्याकडे पाहिजे असं आमच्यामध्ये म्हटलं जातं आणि आम्ही तो तसाच ठेवतो. हे जे मुख आहे ते पूजा करताना कलशावरती नेहमी त्याचं तोंड आम्ही आमच्याकडे करतो. तर तुमच्यामध्ये जशी परंपरा आहे तसा तुम्ही नारळ ठेवा. तर आपण इथे थोडंसं डेकोरेशनसुद्धा करून घेऊयात. तर आपली इथे कलश स्थापना झालेली आहे आणि आपण पुढच्या भागात बघणार आहोत की ब्लाऊज पीस वापरून माता राणीला कसं सजवायचं ते. तुमच्याकडे कुठला मुखवटा आहे, तुळजापूर भवानी आईचा आहे, कोल्हापूरचा आहे की माता राणीचा आहे, ते कमेंट करून नक्की सांगा आणि कुठला व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडेल तेही कमेंट करून नक्की कळवा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर नक्की भेटू पुढील नवीन माता राणीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय माता दी.